अरे बाप रे, थोड़े इमोशनल से हो गए बाबा जी आ, अपना अनुभव बता के. काय नाव होत बाबाजी? रडा नका.
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष झाले तुम्हाला पंढरपूरची वारी करता करता.
आले माय पंचवीस वर्ष. हो हो हो.
कृपया करून लाईक, सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपली महाराष्ट्राची वारीची परंपरा देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाईल.
आज का डे है एट, आज है उनतीस जून दो हज़ार पच्चीस. अभी मैं खड़ा हूँ फलटन में छत्रपति शिवाजी महाराज चौक पे. पालकी निकली है सात बजे के करीब करीब, अभी बज रहा है आठ. थोड़े देर में हम लोग पालकी को ज्वाइन करेंगे और बाकी की अपडेट मैं आगे देता हूँ. रामकृष्ण हरी. अरे बाप रे, धन्यवाद. रामकृष्ण हरी. इसे फुगड़ी कहते हैं और ये देखिए सुबह सुबह फुगड़ी चालू है यहाँ पर. रामकृष्ण हरी. क्रांति सिंह नाना पाटिल चौक में अभी हम लोग हैं. सामने में ब्रिज है और पालकी धीरे धीरे आगे बढ़ रही है और वारकरी भी उनके साथ में आगे बढ़ रहे हैं गाने बजाते हुए गीत संगीत की धुन में. अभी पीछे मैंने फुगड़ी खेला, मुझे बहुत अच्छा लगा. और आज का जो हमारा टप्पा है वो हम लोग पार करेंगे अठारह किलोमीटर का. phalton te Barad तक जाएंगे. जैसे पार करने में भी मेरे ख्याल से शाम हो ही जाएंगी, क्योंकि कल का जो टप्पा हम लोगों ने पार किए थे वो इक्कीस किलोमीटर का था, आज का अठारह किलोमीटर है. एक सवा घंटा थोड़ा बहुत हम लोग पहले पहुंच सकते हैं आज. रामकृष्ण हरी. बढ़िया लग रहा है आज जाते जाते हमें.
पंढरपुर अभी रह गया एक सौ नौ किलोमीटर और अभी हम लोग बरड़ की तरफ बढ़ रहे हैं जो कि सोलह किलोमीटर है। दो किलोमीटर का अभी पार हुआ है टप्पा, सोलह किलोमीटर बाकी है। विठ्ठलाची सेवा कृष्ण हरी, विठ्ठलाची सेवा, विठ्ठलाची सेवा. रामकृष्ण हरी माऊली. जर तुम्हाला पंढरपूर वारी यात्रा पाहून आनंदाचा अनुभव होत असेल तर हा व्हिडिओ लिंक तुमच्या कुटुंबासह आणि मित्रांसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक ग्रुपद्वारे शेअर करा, जेणेकरून त्यांना पण जे व्हिडिओ बघत आहे त्यांनाही पंढरपूर वारीचा लाभ घेता येईल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि न करी तीर्थव्रत. पुन्हा तुकोबाराय म्हणतात, पंढरीचा वारकरी अधिकारी मोक्षाचा, हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वारकरी वारी चुकून द्यारी. या न्यायाप्रमाणे आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील यूट्यूब चॅनलला परिचय घेतला, त्याबद्दल श्री हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज चौधरी, दिंडी क्रमांक अठ्याहत्तर.
गळ्यात टाळ घेऊ द्या.
काय नाव आहे तुमच्या?
वैजनाथ महाराज, गंगाखेड, परभणी जिल्हा.
कुठून आहात तुम्ही? गंगाखेड. हां
तुम्ही घ्या ते युट्यूबला. हां,
हो. किती ग्रुप आहे तुमच्या?
माझं दिंडी पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
दिंडी क्रमांक पंच्याहत्तर.
हां, वीस वर्षापासून मी चालतो वारीत.
अरे वा वा वा, बढिया बढिया. माऊली वीस वर्षापासून वारी करत आहात.
हां, हो,
बढिया बढिया.
वीस वर्षापासून करतो वारी मी.
हो,
दिंडी नंबर पंच्याहत्तर मध्ये चालतो.
अच्छा.
मोतीराम महाराजाची दिंडी आहे.
हां हां
हां हां, चॅनलवर देऊन टाका बस.
हो.
आणि हा सोहळा हैबत बाबानं काढलेला आहे अठराशे शतकामध्ये.
हम्म हम्म
तेव्हापासून हा सोहळा चालतो.
हम्म. चला, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
कळलं का?
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी विठ्ठल केशव.
भाई आपका नाम?
अशोक वादे तेवढे.
अच्छा, आपकी पंढरपुर वारी में ड्यूटी लगी है क्या?
हा, ड्युटी लगी चौकदार बोलकी संस्था आपले गाव,
कहाँ कहाँ से कहाँ तक? कहाँ से आप शुरू कर रहे हो और कहाँ एंड करोगे ड्यूटी का?
आपले गाव आपलं गाव ते शिक्रापूर देहू आळंदी पंढरपूर माऊली सोळा मागे.
हम्म. अच्छा अच्छा.
हा, पाय पाय दिंडी.
पाय पाय दिंडी.
हा, दीड महिना लागतो आम्हाला यायला.
हम्म.
पंधरा दिवस लागते तिकडं आळंदी देहूला, आळंदी पुसून इकडे लागतात पंधरा दिवस, एक महिना, आणि वापस यायला पुन्हा आपल्या गावात पंधरा दिवस, दीड महिना पाय पाय.
हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म.
हम्म.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण.
महाराष्ट्राबरोबर अख्ख्या देशाचं लक्ष लागलेली ही वारी दरवर्षी आषाढी वारी म्हणून प्रसिद्ध आहे. खरं तर ह्या वारीमध्ये वारी कुणाची वारी, तर वारी ही समतेची वारी आहे. समतेची वारी म्हणजे काय, सर्वसामान्य बहुजन हर एक व्यक्ती, इथं कुठला श्रीमंत नाही, कुठला गरीब नाही, इथं कोण डॉक्टर नाही, शिक्षक नाही, कोण कुठलाही पदाने येत नाही. इथं फक्त वारकरी ही पदवी आणि माऊली हा जयघोष या ठिकाणी होत असतो. आणि या वारीत आम्ही आमचे मित्र सगळे phalton te Barad हा एक टप्पा पूर्ण करावा. दरवर्षी कामाच्या निमित्तानं आपण काम करत असताना आपल्याला वारीत सहभागी होता येत नाही, म्हणून आम्ही एक टप्पा दरवर्षी पार पाडतो. हा हे वर्ष माझं आठवं वर्ष आहे. आम्ही सगळे मित्र इथं वारी कशी चालते, वारीमध्ये सामाजिक बांधिलकी वारीबरोबर कशी जपता येते ह्या गोष्टी शिकण्यासाठी आम्ही वारीत सहभागी होतो. आणि खरंच हे एक महाराष्ट्राचं एक अद्भुत असा एक उत्साह सोहळा आपण ह्या वारीला म्हणू शकतो. ही वारी सहभागी होत असताना अगदी मनोभावे ह्या वारीकडं अगदी पांडुरंग आपल्याबरोबर उभा आहे असं प्रचित होतं. एवढं बोलतो आणि मी थांबतो.
माऊली, चालता चालता आता चार किलोमीटर पार झालेला आहे आणि दोन किलोमीटरसाठी एक तास लागत आहे आणि मला खूप आनंद होत आहे. आणि हे माझी पहिली वारी आहे ना, पहिली वारी मला एवढा हृदयपासून आनंदित होत आहो मी की तुम्हाला सांगू नाही शकत. आता आम्ही ब्रिजवर आहो ना, समोर जात आहो. और हाँ, अगर आप लोग ये व्लॉग देख रहे हैं और व्लॉग देख के आप लोगों को खुशी का एहसास हो रहा है तो ये व्लॉग अपने फैमिली और अपने दोस्तों को ज़रूर शेयर करो व्हाट्सअप और फेसबुक के ग्रुप की मदद से, ताकि ये व्लॉग उन लोगों तक पहुंचे और वो भी पंढरपूर वारी का लाभ ले सके. हे काडी घेऊन तुम्ही वारी करत आहात.
हा, वारी करता मी. आणि माझं चाललं की सर असं आहे सर, माझं चालतं असं चालतो मी. पाठीवरती बोजा राहतो.
मी महादेव रुक्माजी धाकपडे, राहणार घाट नांदूर वाकडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथून आलेला आहे. मी आळंदी ते पंढरपूर पूर्ण वारी करत आहे. मला आज कमीत कमी पंचवीस वर्षे वारी झालेली आहे. तरी मी अपंग, एका हाताने पायाने अपंग आहे. तरी मला अनुभव आला की पंढरीची वारी करावी अशी माझ्या जीवनामध्ये वाटत आहे. तरी मी तर मी इथून तिथून सध्या पायीच आलेला आहे. मी जिथं खायला मिळते ते खातो, जिथं झोपा मिळते झोपतो, आराम करतो आणि माझ्या माझ्या मार्गस्थळी होतो. मी पंढरीचे मी पंढरीनाथासाठी खूप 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 धन्यवाद देतो.
नाही माझी येत नाही.
कोणतं गाव आहे तुमचं?
परळी वैजनाथ परळी आहे, बीड जिल्हा.
हो का? तुमचे माणसं कुठं गेले?
कुठे माग पुढे झाली.
हो का? तुम्हाला एकटाच सोडला?
हा.
हो का? तुम्ही कोणत्या गावाचे?
आम्ही चोपनवाडी.
तुमचे नाव?
अन्नपूर्णाबाई.
आणि तुमच्यासोबत किती लोक लोक आहे?
हा,
तुमच्यासोबत किती लोक आहे? किती जण आहे तुमच्यासोबत?
तुम्ही किती जण आहोत?
पाच सहा जण. हा, हा, हॉटेल हा या.
पाच सहा जण आहे. हॉटेल आहे.
हा,
ठीक आहे. द दरवळी जाता तुम्ही दरवर्षी?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष झाले तुम्हाला पंढरपूरची वारी करता करता.
आगे माय पंचवीस वर्ष. हो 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 हो.
बापरे.
आळंदीची.
आळंदीपासून पंढरपूर.
हा, पंचवीस वर्ष.
अच्छा अच्छा. पंचवीस वर्ष.
हो माय, आता होईना यंदा चलू वाटत नाही पुन्हा.
हा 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 हा.
बडेचं हॉटेल आहे का? बडेचं बडेचं हॉटेल मागं असन.
हा, नाही, इथून तिथून बघत आली.
ठीक आहे, ठीक.
आम्ही चाललो आहे, पा पायी प्रवास करतो आहे. आळंदी ते पंढरपूर असं पहिलाच वेळ आहे आमचे. माऊली तुकाराम महाराजा संघ पंचवीस केल्या, ही पहिलाच वेळ आहे. चांगला अनुभव येतो आहे. वारी चांगली आहे. आम्ही आता कायमस्वरूपी करणार वारी याची, माऊलीची कायमस्वरूपी करणार. प आता हे करणार, तिकडे पंचवीस झाले, तिकडून दहा बारा तरी करणार कायमस्वरूपी वारी. आणि आमचा ग्रुप आहे या, आम्ही चार माणसं, चार माणसाचा ग्रुप आहे. आम्ही पंढरपूर परिसर जाणार आणि तिकडे हे करणार, तिथं राहणार, देवाचं दर्शन घेणार, माऊलीचं पंढरी राहायचं आणि परत गा गावी निघून जाणार. बोला.
संपत्ती सोहळा नावडे मनाला लागला टाकळा पंढरीचा. तर आज आम्ही आळंदीवरून पंढरपूरला चाललो आहे. तर या माऊलीच्या पाल पा पायवारीमध्ये इतका आनंद भेटला आम्हाला आणि आम्हाला काही अडचण आली नाही ह्या पंढरीच्या वारीमध्ये. आणि असा सोहळा आम्हाला घडू दे, हीच आमची ज्ञानेश्वर माऊलींना प्रार्थना आहे.
आम्ही पाच जण कर्जतून दिंडीसाठी आळंदीला निघालो. आळंदीहून आम्ही पुण्यात आलो. पुण्यात आलो त्यावेळेला आमच्यापैकी एक जणाने जेवणासाठी जवळच्या भाकरी न खायचा खाता आपण पंक्तीला जाऊ म्हणला. त्याकरता आम्ही म्हणलं आपल्या भाकरी वाया जातील म्हणून आम्ही त्याला म्हणलं नाही जेवायचं नको जेवू, झोपायचं झोपून जा. परंतु आमचा स्वयंपाक संपला, खाऊन झाला. त्यानंतर एक माऊली आली आणि तिने आम्हाला जेवायला बोलवलं. तिच्याबरोबर एक मुलगी होती, ती इतकी काकूळ देऊन म्हणली की माऊली आम्ही लई हिंडलो, आम्हाला जेवायला माऊली भेटली नाही, तुम्ही चला, नाहीतर आजी आईला फार बोलेल.
आम्हाला दया आली, आम्ही तिच्याबरोबर जेवायला गेलो, सुंदरपैकी भोजन केलं. माऊलीची इच्छा, त्याला जेवण ठेवायचं, जेवायचं उपाशी ठेवायचं नव्हतं आणि आमचं जेवण शिल्लक ठेवायचं नव्हतं. या पद्धतीचा माझा स्वतःचा अनुभव हा माऊलीने मला दिलेला दृष्टांत.
थोड़े इमोशनल से हो गए बाबा जी आ, अपना अनुभव बता के. काय नाव होत बाबाजी? रडा नका.
हा गौतमचंद मोतीलाल बोथरा म्हणजे जैन आहे, परंतु वारीचा मला वीस वर्ष झालं नाद आहे.
हम्म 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 हम्म
आणि वारीत बाकी धर्म ध्यान हा तर भाग आहेच, परंतु शरीराची जी बॅटरी ती एक वर्षापूर्ण करता पूर्ण चार्जिंग होऊन जाते, असा माझा स्वतःचा अनुभव आहे.
हम्म हम्म हम्म. बाबा जी, आबाजी बीस साल से वारी कर रहे हैं कंटिन्यू. अपना अनुभव बताते बताते इमोशनल हो गए. तुमच्यासोबत तसं कोण आहे? तुम्ही एकटेच आहे का बाकी पुन्हा आहे आज?
आम्ही आम्ही शंभर आम्ही जवळजवळ शंभर जण आहोत आणि सगळा व्यवहार माझ्याकडे असतो.
हां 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 अच्छा.
हां, सगळ्यांची व्यवस्था करणं, त्या गाडी आणणं, टँकरची व्यवस्था करणं, जेवणाची व्यवस्था करणं, त्यांची राहण्याची व्यवस्था करणं, ह्या सगळ्या आम्ही चार पाच जणांची ट्रिप आहे, टूर म्हणजे कमिटी आहे, आम्ही व्यवस्थितशीर पार पाडतो.
हम्म हम्म. तुमचे वय किती आहे?
माझं आता शहात्तर वय आहे.
शहात्तर.
हां,
शहात्तर वयातही तुम्ही सगळं मॅनेज करताय, हे मोठी गोष्ट आहे बाबाजी. हां, तुमच्याकडून आम्ही शिकत आहोत आणि व्हिडिओच्या माध्यमातून सगळेजण शिकणार आणि दुसऱ्यासोबतही मॅनेज तसा करणार. ठीक आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हाँ, तो मैं वारी में चल रहा था, मेरे पैरों में दर्द है, भैया की नज़र शायद पड़ी मेरे ऊपर, तो इन्होंने देख लिया मैं लंगड़ाते लंगड़ाते चल रहा हूँ और इन्होंने देखो मेरे लिए क्या लेके आए. उन्होंने कहा दो मिनट रुको, आपके लिए मैं नी कैप लेके आता हूँ करके.
और एक पेन किलर जेल भी है, पेन किलर जेल भी दे रहा हूँ.
हाँ हाँ अच्छा अच्छा. भैया एक्चुअली सेवा कर रहे हैं यहाँ पर और शायद कई सालों से कर रहे हैं, लगता है सेवा में क्या दूसरा साल है भैया का, दूसरा साल है सेवा करते हुए.
नहीं नहीं, दूसरा दूसरा साल है।
पर इनकी नज़र देखो, मुझे सही में दर्द हो रहा था चलने में और इन्होंने बहुत अच्छा काम किया है.
नहीं, ये तो भगवान की इच्छा है.
Thank you.
<laughs>
<laughs> सही बात है. ये जेल भी दी है इन्होंने, अब जेल लगाऊंगा थोड़ी तकलीफ कम होंगी, नी कैप पहनूंगा और आगे बढ़ूंगा मैं भी.
हरे कृष्णा, इधर बैठ के पहन लीजिए.
हरे कृष्णा. हाँ.
मी हरिभक्तपरायण नामदेवराव ननवरे, राहणार राजळे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी गेले पंचावन्न वर्ष संत गाडगे महाराज दिंडीमध्ये वारी करत आहोत.
संत गाडगे महाराज हे स्वच्छता अभियान राबवणारे आणि महाराष्ट्राला संदेश करणारे अशा बाबांच्या दिंडीमध्ये आम्ही सगळे चार पाचशे लोक आम्ही असतो आणि आळंदी ते पंढरपूर आम्ही वारी करत असतो. या वारीमध्ये पहिल्यापासून आम्ही या गाडगे महाराज दिंडीला या पिंपरीमध्ये पंगत घालत असतो. कढी, भजी आणि भात अशा वर्णन आहे. आणि वारी का करावी तर जन्माला आल्यानंतर मनुष्य जन्म एवढ्याकरता दिला आहे काय, देवाने देह दिला, देवाने देह दिला भजना गोमटा, पुढे झाला फाटा बाधिकेचा. देवे दिला देह, देवाने देह कशाकरता दिला आहे? भजन करण्याकरता दिला आहे, वारी करण्याकरता दिला आहे. पंढरपूरचा पांडुरंग असा इथं कशाकरता उभा राहिला आहे? वाट पाहे उभा भेटती भेटतीची आवड, कृपाळू तातडी उतावेळ. तो भगवान परमात्मा भक्ताची वाट पाहत पंढरीच्या हा कटेवर हात ठेवून उभा राहिलेला आहे. असा या वारीचा आनंद आहे. संत तुकोबाराय, ज्ञानोबाराय, एकनाथ महाराज आदी करून साधू संतांनी या संप्रदायाला सुरुवात केली. ज्ञान.
जय हरी माऊली. खरं तर ही पंढरपूरची वारी आहे. वारी म्हणजे वाहत राहणं. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ही अखंड परंपरा वारीची वाहत राहते. म्हणजे आजोबा वारी करत असतात म्हणून मग बाबा वारी करतात, कारण त्यांना माहीत असतं की या वारीमध्ये काय आहे. या वारीमध्ये आहे कायिक, वाचिक, मानसिक तप. आता कायिक वच म्हणजे की शरीराचं तप होतं. वाचेने आपण फक्त माऊली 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 म्हणत असतो, म्हणजे तोंडातून अभद्र काही जात नाही. आणि मानसिक तप याचा अर्थ जो आपला नेहमीच्या संसारामध्ये नोकरी आहे, त्यानंतर बाकीचे सगळे व्याप असतात, त्यावेळेला सगळी जे लोक आहेत ते सगळे थकलेले भागलेले असतात. आणि इथं जो हा उत्साह आहे, इथे जो आनंद आहे तो प्रत्येकाला मिळतो. आणि म्हणून म्हणतो होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. आणि ही वारीची अखंड परंपरा ही सतत पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या वाहती राहणार आहे, चालू राहणार आहे, यात अजिबात शंका नाही. जय हरी.
अभी एक बज रहे हैं। ये ग्राम पंचायत प्रीपंद है, यहाँ पर पालकी का विसावा है। आधे से पौन घंटा यहाँ पालकी रुकेंगी, गांव के सभी लोग दर्शन करेंगे, फिर पालकी आगे बढ़ेगी।
आज आपण JIMANZY चॅनलसाठी मनजीत सिंग यांच्यासाठी आपण एक व्हिडिओ तयार करत आहोत आणि आज आम्ही इकडं सांगली कोल्हापूरमधून आमची नेहमीचे मित्र सहकाऱ्यांना घेऊन वारीत माऊलींच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आमच्याबरोबर आज आमचे सगळे मित्र आहेत आणि त्यात आम्हाला आमचे यूट्यूब चॅनल जिमांजीचे ओनर मनजीत सिंग भेटलेले आहेत. त्यांनी आमच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवत आहेत आणि आज आम्हाला खूप आनंद होतोय की ते बाहेर येऊन आमची बाईट घेतात आणि माऊलीत ते आम्हाला दर्शना माऊलीच्या पालखीच्या वेळेला दर्शनासाठी भेटतात. त्यांचे मनापासून आभार. आणि आमचे मित्र परिवार आहे सगळं हे.
रामकृष्ण हरे.
एक वारीचा एक मोठा जो अनुभव आहे तो सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम यांच्यामार्फत होत आहे. तर त्यांच्यासाठी त्यांना एक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा त्यांच्या.
आणि सर्वांनी आपण हा जो पण व्हिडिओ बघत आहे त्यांनी कृपया करून लाईक सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपली महाराष्ट्राची वारीची परंपरा देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाईल आणि त्यांना पण यातून फायदा होईल. यामुळे प्रत्येकाने सबस्क्राईब करून त्यांना नक्कीच सपोर्ट.
अभी साढ़े तीन बज गए हैं और यहाँ से जो गांव है बरड़ गांव, वो सिर्फ एक किलोमीटर पर है, पर पालकी जहाँ रुकेंगी वो और एक किलोमीटर आगे है, मतलब दो किलोमीटर का और रास्ता बचा हुआ है। अभी यहाँ से जो दिंडिया जा रही है इसे मान की डिंडी कहती है, मानाच्या डिंडिया। एक के बाद एक जा रही है, पहले सत्ताईस नंबर गई, फिर छब्बीस, फिर पच्चीस, इस तरह पीछे नंबर चलते जाते एक नंबर तक, फिर आएगी पालकी जिसके हम दर्शन करेंगे अभी। पालकी के आगे हमेशा सत्ताईस डिंडिया चलती है और पीछे की गिनती है वो अनलिमिटेड डिंडिया वहाँ चलती है। और अभी थोड़ी देर में पालकी आ जाएंगी, फिर मैं आप लोगों के दर्शन कराऊंगा। आप देख ही सकते हैं गीत संगीत बजाते हुए आगे बढ़ते जा रहे हैं वारकरी। रथाच्या रथाच्या पुढे दिंडी क्रमांक तीन, ये उन्नीस नंबर की दिंडी जा रही है और ये अठारह नंबर की, और इसके पीछे सत्रह नंबर की दिंडी। इस तरह पीछे पीछे सोलह, पंद्रह, चौदह दिंडी, फिर उसके बाद आएगी पालकी।
क्या?
रस्सी का बोल रहे थे ना, ये थी शायद रस्सी।
होप तुम्हाला हा व्लॉग आवडला असन आणि ह्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हो माऊली, जय हो माऊली.